करायचा आहे आर्थिक स्थितीत सुधार तर बदला आपले विचार. नमस्कार, मी astroguru dr Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत, तो म्हणजे श्रीमंत होण्यासाठी ग्रहांचा उपयोग कसा करावा. नावावरूनच हा विषय किती महत्त्वाचा आहे याची कल्पना तुम्हाला आली असेल, कारण श्रीमंत सर्वांनाच व्हायचं असतं, पैसा सर्वांनाच कमवायचा असतो, सुखी समाधानी संपन्न जीवन सर्वांनाच जगायचं असतं. मात्र सर्वांनाच ते साध्य होतं का? तर तसं अजिबात होत नाही. काही लोकच या पद्धतीने जीवन जगू शकतात, कारण ते आपल्या पत्रिकेतील ग्रहांना, ग्रहस्थितीला समजून घेऊन त्यानुसार योग्य कार्य करतात. त्या पद्धतीने त्यांचे विचार करण्याची सवय लावून घेतात, ग्रहांचा योग्य उपयोग करून घेतात, म्हणून ते श्रीमंत होतात. ते कसं? तर हाच विषय आज मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून तो इतरांपर्यंत पोहोचू शकेल. आजच्या आधुनिक व स्पर्धेच्या युगात आर्थिक धनलाभ प्राप्त करणं, भरपूर पैसा कमवणं अत्यंत महत्त्वाचं झालेलं आहे. आज पैसा हा जगण्याचं साधन नव्हे तर साध्य होऊन गेलेला आहे. त्यामुळे अनेक लोक आमच्याकडे येतात. त्यांचा मुख्य प्रश्न हा पैशांबाबत, आर्थिक स्थितीबाबत असतो. आपल्या विचारांनी पैसा येतो असं आपली पत्रिका सांगत असते. महत्त्वाची बाब म्हणजे विचारांची दिशा बदलली की पैशांची देखील दिशा बदलते. हे समजायला किंवा विचार व पैसा याचा संबंध जोडायला थोडं कठीण आहे. त्यामुळे याचं मी तुम्हाला एक उदाहरण सांगते. समजा दोन व्यक्तींना कुठून तरी लॉटरी लागली, त्यात त्यांना 10-10 हजार रुपये प्रत्येकी मिळाले. त्यातला पहिला व्यक्ती काय करेल की त्या पैशांचा त्याला खूप आनंद होईल. तो ते पैसे मोबाईलवर, पार्ट्यांवर खर्च करेल, मित्रांना पार्टी देईल, तो आनंद वाटेल. पण दुसरा व्यक्ती तेच पैसे लावून छोटासा व्यवसाय सुरू करेल, व्यवसायातून उत्पन्न वाढवेल, शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवेल, याशिवाय योग्य गुंतवणूक कुठे करता येईल याचा विचार करेल. अर्थात पहिला व्यक्ती एका वर्षानंतर सर्वसामान्य स्थितीत असेल, त्याच्यावर कर्ज देखील असू शकतं. तर दुसरा व्यक्ती व्यावसायिक झालेला असेल. लॉटरीमध्ये लागलेल्या त्या 10,000 रुपयावर त्याने स्वतःचा व्यवसाय सुरू करून उत्पन्न वाढवलेलं असेल.
तर आता प्रश्न असा आहे की दोघांच्या बाबतीत असे वेगवेगळे परिणाम का घडून आले? यामागे कारण त्यांची पत्रिका आहे. पत्रिकेतील ग्रहस्थिती आहे 100% आहे. त्या ग्रहस्थितीचा विचारावर होणारा प्रभाव देखील आहे. आणि म्हणूनच मी सांगितलं की पैसा हा विचारांमुळे येतो. आता समजा एखाद्या पत्रिकेत रवीसारखा ग्रह जो आत्माकारक आहे तो पृथ्वी तत्वाच्या राशीत असेल, म्हणजे पैसा आणि त्याचा वापर या लोकांना उत्तमरित्या कळतो. हे लोक पैशाला पैसा कमवण्याचं एक साधन मानतात. जास्तीत जास्त पैसा कमवणं, पैशाचा सदुपयोग करणं हा आपला हक्क आहे असे त्यांचे विचार असतात. त्यामुळे पत्रिकेतील रवी ग्रहाची स्थिती ही तुमच्या विचारांसाठी महत्त्वाची ठरते. तुम्ही जर आपल्या पत्रिकेतील आत्माकारक रवी ग्रह तपासला, त्याची स्थिती समजून घेतली तर त्यावरून तुम्हाला खूप काही कळू शकतं. तो जर अर्थतत्वाच्या राशीत असेल तर तुम्हाला पैसा कमवण्यासाठी बळ मिळतं. यानंतर पुढील विषय म्हणजे काही लोक उत्पन्नाचे अनेक मार्ग निर्माण करतात, कारण त्यांच्या पत्रिकेतील पृथ्वी तत्वाच्या राशीत अनेक ग्रह असतात किंवा त्या स्थानांमध्ये अनेक ग्रह असतात जे प्रबळ झालेले असतात. म्हणजे 2, 6, 10 या स्थानांमध्ये अनेक ग्रह असतात. त्या ग्रहांना 3 आणि 11 या स्थानांच्या ग्रहांचं सहकार्य प्राप्त होतं. मग हे लोक त्या दृष्टीने विचार करतात की आपण केवळ पैशांसाठी काम करू नये, तर पैसा आपल्यासाठी काम करेल आणि त्यातून आपल्याला धनलाभ होईल. ही प्रवृत्ती किंवा ही विचार प्रक्रिया विशेषतः लाभस्थानातील ग्रह निर्माण करतात. महत्त्वाची बाब म्हणजे ते जर पापग्रह असतील तर ही वृत्ती अधिक तयार करतात. यानंतर ग्रहांच्या संदर्भातील पुढील महत्त्वपूर्ण विषय म्हणजे अग्नितत्वाच्या राशीत ग्रह विराजमान असेल तर हे लोक हिमतीने कार्य करतात. नफा होईल, नुकसान होईल ते व्यवसायासाठीच होईल. अनेक वेळा व्यावसायिक व्यापारी घरांमध्ये आपण एक वाक्य भरपूर ऐकतो की जर तुम्ही व्यवसायात नुकसान केलं तर तुमचं काहीच नुकसान झालं नाही, फक्त तुम्ही चुकीच्या गोष्टीवर खर्च करू नका, चुकीच्या सवयी लावू नका. व्यवसायात नफा नुकसान हे लागू असतं. ही प्रवृत्ती जर तुमच्यात असेल, ती हिंमत तुमच्यात असेल तर तुम्हाला श्रीमंत बनण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. अर्थात इथे अग्नितत्वाच्या राशी आणि अग्नितत्वाची स्थानं प्रबळ असायला हवी. या राशीमध्ये किमान एक काही ग्रह असावेत, त्यामुळे ती व्यक्ती प्रबळ बनते. अजून एक अत्यंत महत्त्वाचा विषय, जिथे वायुतत्व प्रबळ असेल तिथे पैशाला पैसा जोडला जातो आणि आयुष्यात प्रगती घडून येते. वायुतत्व म्हणजे योग्य पद्धतीने अर्थार्जन करून भौतिक आयुष्य सुखात जगून पुढील वाटचाल करणं. हे वायुतत्व म्हणजे 3, 7, 11 या राशीत, अर्थात मिथुन, तूळ आणि कुंभ या राशी आणि ही स्थानं देखील असतात.
पत्रिकेतील तृतीय, सप्तम आणि एकादशी स्थानं जर प्रबळ असतील तर असे जातक जीवनात मोठी प्रगती करतात. या स्थानांमध्ये जर अधिक ग्रह असले तर ते स्वतःवर गुंतवणूक करतात, स्वतःमध्ये सुधारणा करतात आणि व्यवसाय करण्यासाठी, नोकरी करण्यासाठी ज्या गोष्टींची गरज असेल त्यात बदल घडवून आणतात. याचं छान उदाहरण द्यायचं झाल्यास, परवा माझ्याकडे एक जातक आला. वयाच्या 50शीत तो होता. IT सेक्टरमध्ये खूप चांगल्या पदावर तो कार्यरत होता. त्याचा प्रश्न होता की भविष्यातील वाटचालीच्या दृष्टीने मी एक नवीन कोर्स करू इच्छित आहे, तो करू का? कारण हे लोक सतत नवीन शिकतात, स्वतःमध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करतात आणि अधिक अर्थप्राप्तीसाठी कार्यरत असतात. या सर्व विषयांमध्ये तुमची चंद्र राशी देखील महत्त्वाची ठरते. तुमच्या पत्रिकेत चंद्र किती प्रबळ आहे यावरून देखील विचारांची दिशा ठरते. काही लोक असाही विचार करतात की पैसा वाईट आहे, पैसा म्हणजे अहंकार आहे. अशी मानसिकता जर तुमची असेल तर मात्र आर्थिक स्थिती सुधारण्याची शक्यता कमी असते. पैसा किंवा कोणतंही साधन वाईट किंवा चांगलं नसतं. आपण त्याचा कसा वापर करतो हे अधिक महत्त्वाचं असतं. इथे तुमची चंद्र राशी कार्य करते, चंद्राची स्थिती कार्य करते, तसंच चंद्रावर कोणत्या ग्रहांची दृष्टी आहे हे देखील महत्त्वपूर्ण ठरतं. चंद्र जर पाप कर्तरीत असेल तर तशा पद्धतीने विचार तयार होतात, हिंमत कमी होते, साहस कमी होतं, सकारात्मकता कमी होते. ही माणसं आयुष्यभर पैसा वाईट आहे अशा भावनेने जगतात, गरीब राहणं पसंत करतात. शास्त्र नेहमीच सांगतं, केवळ भाग्य नाही तर त्यासोबत कर्म देखील महत्त्वाचं असतं. केवळ भाग्याने तुम्हाला सर्व काही प्राप्त होऊ शकत नाही, तर तुमचे कर्म जसे असतील त्यानुसार भाग्य देखील कार्य करतं. तुमचे विचार जसे असतील, विचारानुसार कृती जशी असेल त्या पद्धतीने तुमचं भाग्य देखील कार्य करेल. कर्म हे आपल्या विचारांमधून विकसित होतात. पैशांकडे बघण्याची तुमची दृष्टी बदलली की तुमची परिस्थिती बदलते. म्हणून आजच ठरवा, पैसा तुमचं भविष्य घडवेल. तुम्ही पैशांच्या मागे धावू नका, तुम्ही केवळ आपल्या कार्यावर लक्ष ठेवा. पैशांसोबत कामातील समाधान देखील महत्त्वाचं असतं. म्हणजे अनेक वेळा जेव्हा आपण पत्रिका पाहतो, तिचा अभ्यास करतो, तेव्हा लक्षात येतं की प्रथम स्थानापेक्षा चतुर्थ स्थान, चतुर्थ स्थानापेक्षा सप्तम स्थान आणि सप्तम स्थानापेक्षा अधिक प्रबळ स्थान जर कोणतं असेल तर ते दशम स्थान असतं, ज्याला आपण कर्मस्थान म्हणतो. निसर्ग कुंडलीत इथे मंगळासारखा अग्रेसिव्ह ग्रह उच्चीचा होतो.
शनिदेवांची परिश्रमी रास इथे येते. हे स्थान जर प्रबळ असेल तर तुम्ही जीवनात नक्कीच यशस्वी होतात, भरपूर पैसा देखील कमवतात. या विषयावरील तुमचं मत काय? या बाबतीत तुमचा दृष्टिकोन काय आहे? तुम्हाला हे विचार पटतात का? धनयोग, ग्रह आणि मानसिकता यांच्यात एक सुंदर नातं असतं. या बाबतीत तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर आपण धनयोग आणि मानसिकता या विषयावर स्वतंत्र व्हिडिओ नक्कीच बनवू शकतो. तो तुम्हाला हवा असेल तर नक्की सांगा, तुमचे विचार मांडा, श्रीमंत होण्यासाठी प्रयत्न करा. हा विषय स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे असं मला वाटतं, म्हणून आपण थांबूया. पुन्हा नक्की भेटू. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली Jyoti Joshi पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.